शिवाजीच्या बहिणी अशा पावसाला घाबरणार का? पदर आहे ना पदर, तो घ्या डोक्यावर, डोक्यावर पदर घ्या. आणि आपण ज्या कार्यक्रमासाठी आलोय तो अतिशय पवित्र असा कार्यक्रम आहे. कार्यक्रम आहे भाऊबीजेचा. शिवाजी, मला हेवा वाटतो तुझा, शिवाजी हेवा वाटतो, हेवा, अरे हेवा वाटतो तुझा. लोकांकडे करोडोने पैसे असतील, पण अशी संपत्ती शिवाजी कोणाकडे नाही जी परमेश्वराने तुझ्या नशिबात दिली आहे. या बहिणींचं प्रेम आहे. आणि पावसामध्ये, उन्हामध्ये कोणी थांबत नाही रे, कोणी थांबत नाही. तुम्ही साडीसाठी आलाय का का मिठाईच्या तुकड्यासाठी आलाय का? अरे आम्ही आलो आमच्या भावासाठी. आणि मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते की तुम्ही माझ्या विनंतीला मान देत आपल्या या भावाला आमदार बनवलं. एकदा जोरदार टाळ्या आपल्यासाठी. अरे आमचा भाऊ आमच्यावर जीव लावतो, आमच्या भावाचा आमच्यावर जीव आहे, आमचा आमच्या भावावर जीव आहे. शिवाजी जेव्हा माहेरी जातो तेव्हा चार दिवसाचं माहेरपण करतो का नाही का? पण एक आमचा असा भाऊ चंदगडमध्ये बसलाय जो वर्षाचे बारा महिने आपली काळजी घेतो. घेतो का नाही? अगं घेतो का नाही? काळजी घेतो, आपल्या पोराबाळांची काळजी घेतो. असा आपला भाऊ. आणि तुला शिवाजी, जसा तुमचा भाऊ शिवाजी तसा माझा छोटा भाऊ शिवाजी आहे. शिवाजी आपला थोडा नटखट आहे, त्याला नीट थेट काय सांगता येत नाही, पण कामामध्ये त्याचा हात कोणी धरू शकत नाही. तो जेव्हा मला भेटतो तेव्हा मला सांगतो, ताई माझ्या चंदगडच्या बहिणीसाठी काहीतरी काम सांग, त्यांना चार पैसे मिळाले पाहिजे असं काहीतरी काम सांग. असा सतत तो मुंबईला असू दे नाही तर दिल्लीला असू दे, त्याच्या डोक्यात जर कोण असेल, बायका पोरं नाही, फक्त तुम्ही सगळ्या जणी चोवीस तास त्याच्या डोक्यात असतात का माझ्या बहिणीसाठी मी काय करू. म्हणलं आमच्याकडे महिलांना कॅन्सर नाही झाला पाहिजे, माझ्या बहिणींना, त्याच्यासाठी डिटेक्शन कॅम्प घ्यायचे. आमच्या आजीच्या डोळ्याचे, आईच्या डोळ्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन करायचे.
आमच्या चंदगड मधला जर कुठला मायमाऊलीचा मुलगा, नवरा आजारी असेल तर देवा भाऊच्या सीएम रिलीफ फंड मधून त्याला कसे मुख्यमंत्री सहायता निधीमधून पैसे आणायचे हे चोवीस तास काम करणारा आपला भाऊ शिवाजी आहे. याला, या आपल्या भावाला एकदा संधी द्या, तुम्हाला कधी त्याचा अफसोस होणार नाही. झाला का? तुमच्यासाठी उभा राहतो ना असा हा शिवाजी. मला आज खरंच मी मगाशी म्हटलं तसं मला हेवा वाटतोय. त्याच्या आमदाराच्या पैशातला, पगारातलं एक रुपयासाठी सुद्धा, एक रुपया सुद्धा स्वतःसाठी खर्च करत नाही. मला म्हणाला, माझ्या मतदारसंघात पंधरा सोळा धनगरवाडे, माझ्या पोरी एक एक किलोमीटर ताई चालत जातात शाळेत, तर एक दोन महिन्यामध्ये मी त्यांच्यासाठी शाळेला बस देणार आहे असा विचार करणारा त्यांचा शिवाजी मामा आज या ठिकाणी बसलेला आहे. आणि म्हणून शिवाजी तुझं कौतुक आहे. राजकारण नाही, समाजकारण. मला ज्यांनी निवडून दिलं त्या माझ्या माय माऊलींसाठी मला काय करता येईल याचा सतत डोक्यात तुझा विचार असतो. देवा भाऊ आपल्याला लाडक्या बहिणीचे पैसे दर महिन्याला आपल्या खात्यात टाकतो, टाकतो का नाही? जरा जोरात बोला. मग टाळ्या कोण वाजवेल? तुमच्या भाकरीची व्यवस्था करा, मी चालली एसटी पकडून. देवा भाऊने तिकीट दिलं अर्ध, त्यामुळे आता आम्ही काय कोणाची वाट बघत मुख्य प्रवाहात येता आलं. आणि हे सगळे पांढरे धोक नेते आपल्याला विचारतात, खरं का नाही? नाहीतर तुम्ही पण भाकऱ्या बनवत असता आणि मी पण ठेचाच बनवत असते. कोणी आपल्याला बाहेर काढलं नसतं. त्या महामानवाचे उपकार आहेत आपल्यावर. संडास कोणी दिले आपल्याला? आपल्याला हे संडास मोदीजींनी दिले. पहिल्यांदा जेव्हा देशाचे प्रधानमंत्री झाले तेव्हा ते म्हणाले, भरमू अण्णा, ओ भरमू अण्णा, ते म्हणले तुमच्या लेकींची इज्जत ही तुमच्या घराचीच इज्जत नाही, या देशातली प्रत्येक ताई ही आपल्या आपली इज्जत आहे, आपल्या देशाची इज्जत आहे, फक्त तुमच्या घरची इज्जत नाही. आणि माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही असा विचार करणारा पहिला प्रधानमंत्री, त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. मैत्रिणींनो लक्षात ठेवा.
तुम्ही कुठे अडचणीत असाल, तुम्हाला कोण त्रास देत असेल, आपल्या पोरी शाळेत जातात, कॉलेजला जातात, काही हरामखोर लांडगे पोरींना त्रास देतात, तुम्हाला कोण त्रास देईल? नंबर कुठला दाबायचा? जरा जोरात बोला. एकशे बारा नंबर दाबायचा. काही मिनिटामध्ये तुम्ही असाल त्या ठिकाणी पोलिसांची मदत तुम्हाला मिळणार आहे मैत्रिणींनो, हे मला तुम्हाला सांगायचंय. आणि आपल्या देवा भाऊने आपल्या पोरींसाठी, आपल्यासाठी हा सुरक्षेचा नंबर दिलाय. आपले भाऊ फक्त आपली सुरक्षाच करत नाही तर आपल्याला स्वतःच्या पायावर सुद्धा उभं करतात. शिवाजी, आपण महिलांच्या सेवा सहकारी संस्था मुंबई बँकेचे आपले चेअरमन आमदार प्रवीण भाऊ यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि देवा भाऊने बघितलेला स्वप्न पूर्ण करण्यासाठी करतोय. चंदगडच्या माझ्या भगिनींना मला सांगायचंय, या महिला सेवा सहकारी संस्था तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी काढा. आपला देवा भाऊ आपल्यासाठी, आपल्या महिलांच्या हातांना कामं देण्यासाठी त्या ठिकाणी शासन निर्णय लवकरच काढणार आहे. कोल्हापूरला जायची गरज नाही, चंदगडच्या बाईला चंदगड मध्येच काम मिळेल असं आपल्या देवा भाऊने आपल्यासाठी काम केलंय. आणि म्हणून मैत्रिणींनो, आपला जसा सख्खा आणि पक्का भाऊ आपला देवा भाऊ आहे, आपले शिंदे साहेब आहेत, आपला अजितदादा आहे, तसे आपले सावत्र भाऊ सुद्धा बसले. काही सावत्र बहिणी बसल्या. पैसे तुम्हाला येत आहेत लाडक्या बहिणीचे, चांगलं आहे का वाईट आहे? जोरात बोला, मला ऐकायला येत नाही. बंद करायचेत का? बंद करायचेत का? अगं बंद करायचेत का? पण हे आपले सावत्र दोडके भाऊ ते म्हणतात या बहिणींना पैसे देऊ नका. त्या म्हणतात बहिणी पण आहे, काही सावत्र बहिणी पण आहे, त्या कुई कुई करत असतात. त्या म्हणतात बहिणींना पैसे देऊ नका. बहिणी आपल्या तुम्ही फक्त बहिणींकडे बघता आणि राज्यामध्ये असं चाललंय, राज्यामध्ये तसं चाललंय. पण तुम्हाला मी सांगते, आपला देवा भाऊ सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यायला समर्थ आहे. कोणाच्या जीवावर माहितीये? तुमच्या सगळ्यांच्या जीवावर. भाऊचा निरोप आहे चंदगडच्या लाडक्या बहिणींसाठी. कोणी काहीही केलं, कोर्टात गेले तिकडे पण देवा भाऊनी उत्तर दिलं. कोणी काही केलं तरी माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार नाही, नाही.
असे आपले भाऊ, हा आपला परिवार आहे. आपल्या सुखात दुःखात आपल्या सोबत उभा राहणारा परिवार. आता आपल्या पोरी इंजिनियर होऊ शकतात, कामाचं सरकार बनणार आहे. आणि म्हणून मला तुम्हाला परत एकदा शेवटचं सांगायचंय, ज्या पद्धतीने तुम्ही शिवाजीला साथ दिली तीच साथ, तेच प्रेम, तोच तुमचा भक्कम पाठिंबा याच्या पुढे सुद्धा कायम राहिला पाहिजे. राहील का नाही? राहील का नाही? कोण कोण पाठिंबा देणार आहे जरा हात वर करा, मला बघू द्या, बघू द्या जरा. शिवाजी सोबत कोण आहे? देवा भाऊ सोबत कोण आहे? आणि त्याच्यामुळे कोणी काही सांगितलं तरी सुद्धा आम्ही आमच्या शिवाजीला आणि आमच्या देवा भाऊला सोडणार सोडणार. आणि हा एकशे बारा नंबर तुमच्या लेकींना द्या, सुनांना द्या, शेजारणीला द्या, मैत्रिणीला द्या, सगळ्यांकडे द्या की हा देवाभाऊने आपल्या सुरक्षेसाठी दिलेला नंबर आहे. आज तुम्हाला खरं तर मला असं वाटतं दंडवत घालावं, साष्टांग दंडवत घालावं. अरे साडीसाठी आणि मिठाईच्या तुकड्यासाठी नाही शिवाजी, तुझ्यावरच्या प्रेमासाठी हा सगळा सागर आलाय. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना परत एकदा मोठं दंडवत, माझा नमस्कार. भारत माता की.